अरे भैया काय बॉल बूम नंतर घेणार. अरे बूम नंतर घे ना. अरे सूरज.
आणि सरकार दुटप्पी भूमिका घेतय. एका बाजूला कर्मचाऱ्यांना कामावरती हजर व्हा म्हणतोय आणि त्यांना गोपनीयतेचं एक पत्र देतोय. गोपनीयतेचं पत्र असं म्हणतंय की एकदा कामावरती कर्मचारी हजर राहू द्या आणि हजर होऊन एकदा एस टी सुरळीत झाली तर मग यांच्यावरती कारवाई करा. म्हणजे ते गोपनीयतेचं पत्र आता आम्हाला रात्री उशिरा मिळालेलं आहे. आम्ही आता सरकारची चिरफाड करतोय. एका बाजूला तुम्ही कर्मचाऱ्यांना कामावरती दहा तारखेला हजर व्हा म्हणताय, माधव काळेच्या सहीनं या महाराष्ट्रातल्या सगळ्या डेपोंना एक पत्र देत आहे, गोपनीयतेचं पत्र, आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलंय या सगळ्यांना एकदा हजर होऊ द्या, तोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई करू नका. एकदा एस टी सुरळीत चालू झाली का मग त्यांच्यावरती कारवाई चालू करा. म्हणजे सरकारचा दुतोंडीपणा, दुटप्पीपणा, कामगारच्या विरोधातली सरकारची भूमिका आज आम्ही सभागृहात उघडी करतोय. जो त्रिसमितीय समितीचा अहवाल आला होता त्याची आज आम्ही होळी केलेली आहे आणि जो त्यांनी गोपनीयतेचं पत्र काढलं ते आमच्यापर्यंत पोहोचलंय, त्याची सुद्धा आम्ही होळी केलेली आहे. आणि या विषयावरती सरकारला दोन्ही सभागृहामध्ये आम्ही आता धारेवर धरणार आहे.
एसटी महामंडळाचं असं म्हणणं आहे, एसटी महामंडळाचं असं म्हणणं आहे, हे खोटं आहे. एसटी महामंडळाचं असं म्हणणं आहे.
नाही नाही, अजित पवारच्या शब्दाला काडीची किंमत राज्यामध्ये राहिलेली नाही. माग विजेच्या प्रश्नावर सुद्धा अजित पवार मोठ्या मोठ्यानी सभागृहात बोलले होते. मी सभागृहात बोलत असल्यापासून या राज्यातल्या एकाही शेतकऱ्याचं कनेक्शन कट केलं जाणार नाही. आणि तिसऱ्या दिवशी परत ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं बिल भरा नाहीतर कनेक्शन कट. अजित पवारच्या शब्दाला काडीची किंमत राहिलेली नाही. त्यांनी आता मोठेपणा करायचा.